शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला आहे एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या 72 तासांमध्ये अखेर राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार या ठिकाणी पाणीच पाणी? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न की सध्याच्या कंडिशनला देशातील कोणत्या भागापर्यंत मान्सून या ठिकाणी पोहोचलाय आणि याचबरोबर मान्सून हा आपल्या राज्यामध्ये कधीपर्यंत पोहोचू शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की येत्या 72 तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार या ठिकाणी पाणीच पाणी? आणि सध्या आपल्या देशामध्ये मान्सून हा कुठपर्यंत पोहोचलाय आणि जर पुढचा विचार केला तर आपल्या राज्यामध्ये मान्सून हा कधीपर्यंत पोहोचू शकतो? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मान्सून हा मध्य श्रीलंकेपर्यंत पोहोचला आहे. त्यानं जवळपास जो आहे तो अंदमानचा भाग हा व्याप्त केला आहे. पण अरबी समुद्रामध्ये जर आपण बघितलं तर शक्ती नावाचं चक्रीवादळ हे या ठिकाणी तयार होत आहे. आणखीन याची आधिकारिक घोषणा झाली नाही. याच्यामुळे आपल्याला मान्सूनची जी गतिविधी आहे ती वाढताना जरी दिसत असली तरी देखील मान्सून आपल्या राज्यात पोहोचण्यासाठी आपल्याला जूनचा पहिला आठवडा बघावा लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर लक्षात घेतली तर मग या ठिकाणी ही जी सद्य परिस्थिती आहे की ज्याच्यामुळे बाष्प हे आपल्या महाराष्ट्राच्या दिशेनं ओढल्या जात आहे, तर याच्यामुळे आपल्याला मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यात, याचबरोबर कोकणातील बहुतांश जिल्ह्यात आणि पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेश याच्यातील काही भागामध्ये दुपारच्या नंतर ढगाळ वातावरणासह मेघगर्जनेसह या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. याच्यामुळे आपण जर बघितलं तर पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि जो कोकणाचा तळकोकणातला भाग आहे इथं पाऊस हा जास्त कोसळू शकतो. पण पावसाची भीती जास्त नाही, तर यासोबत वादळी वारं सुटते आणि त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विजा कोसळण्याचं प्रमाण हे मे महिन्याच्या व जूनच्या पहिल्या 15-20 दिवसातील पावसामध्ये वर्तविल्या जाते. अशात बघितलं की माझ्या काही मित्रांचा याच्यामध्ये दुर्दैवी अंत झाला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो, काम आजचं उद्या होईल. तुम्ही अजिबात झाडाखाली थांबू नका, मोबाईल अजिबात सुरू ठेवू नका जर विजा कडाडत असतील तर, आणि सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या व 2 दिवस काम हे उशिरानं करा. आपल्या जीवापेक्षा जास्त काय नाही हे लक्षात ठेवून या ठिकाणी कामाचं नियोजन करा, कारण तुमचा जीव फक्त तुमच्यासाठी नाही तर तुमच्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि जर तुम्ही दामिनी नावाची ॲप ही डाउनलोड करून घेतली तर पुढच्या अर्ध्या तासामध्ये आपल्याला वीज ही कोणत्या एरियात कोसळू शकते याची जी आहे ती इत्थंभूत माहिती मिळते. आणि प्ले स्टोअरवर गेले तर दामिनी नावाची ही ॲप तुम्हाला माहिती आहे की डाउनलोड करायला कसल्याही प्रकारची फीस द्यावी लागत नाही. तर मित्रांनो, हा होता सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या 72 तासात राज्यातील या जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी. तर ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल व मान्सूनबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायचे असेल तर पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटतं व्हिडिओ आपणास आवडला आहे, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना माझी शेतीच्या यूट्यूब चॅनलवर सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.